आलं तर एवढ्या कमी व्होल्टेजवर चालवून पण मोटरला रिस्क आहे, करंट खूप जास्त घेते आणि जळण्याची भीती आहे. तर आपण हाय व्होल्टेज आणि लो व्होल्टेज, कधी काही फॉल्ट झाला, खूपच अचानक हाय व्होल्टेज आलं तरीही रिस्क होऊ शकते. तर आपण एक रेंज देऊ शकतो, लो व्होल्टेज 280, हाय व्होल्टेज 450, 470, की जेणेकरून त्यामध्ये व्होल्टेज आलं तर ते मोटर चालेल, त्याच्या वर गेलं तर हाय व्होल्टेज दाखवेल, त्याच्या खाली गेलं तर लो व्होल्टेज दाखवेल. अशी आपण एक रेंज सेट करू शकतो. त्यानंतर POD, power on delay. तर लाईट आल्यावर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पाईपलाईन असते, रिटर्न पाणी जायला वेळ लागतोय, तर तुम्ही पॉवर ऑन डिले सेट करू शकता. तो कसा, 1 मिनिट, 2 मिनिट, 3. काही जणांच्या जॉईंट मोटर असतात, म्हणजे एक मोटर नदीपासून अर्ध्यापर्यंत पाणी आणते, तिथं थोडंसं ते साठवून दुसरी मोटर, मग पहिली मोटर लवकर चालू झाली पाहिजे, दुसरी मोटर ही 10 मिनिटांना चालू झाली पाहिजे. तर हा पॉवर ऑन डिले तुम्ही जेवढा पाहिजे तुम्हाला तेवढा तुम्ही सेट करू शकता. स्टार डेल्टा टाइम हा स्टार डेल्टा स्टार्टरसाठी आहे. टच टाइम हा टच कॉन्टॅक्टरसाठी आहे. On time cyclic timer, motor जर थंड ठेवायची असेल 2 तासाला 10 मिनिटं, 3 तासाला 10 मिनिटं, तर हा ऑन टाइम ऑफ टाइम वापरू शकता तुम्ही. किंवा एखाद्या बोरला असं आहे की 2 तास चालवली, परत 1 तासाची विश्रांती दिली, परत 2 तास, तर तुम्ही तसंही 2 तास 1 तास पाहिजे तसं on time off time cyclic timer वापरू शकता. रिस्टार्ट टाइम, जर मोटर ड्राय रनच्या कारणानं बंद झाली तर ऑटोमॅटिक परत ज्या टायमिंग नंतर चालू करायचंय तो रिस्टार्ट टाइम झाला. SPP single phase prevention, ह्याची एक व्हॅल्यू आहे. आता आपण बाय डिफॉल्ट 70 ठेवतो, आपल्याला वरून 230 230 230 हा स्टँडर्ड व्होल्टेज येतो. 70 म्हणजे काय, जर एका 230 आलं तर दुसऱ्या फेजमध्ये 160 पर्यंत कमी आलं तरी हे थ्री फेजवर चालू करेल. 159 जरी आलं ह्याच्यामध्ये तर हे SPP single phase प्रिव्हेंटर मुळे बंद करतो. तर तसं का धरून चला, ह्या फेजला 230 व्होल्टेज आहे आणि ह्या फेजला 160 व्होल्टेज आहे, तर इथं जवळजवळ 70 व्होल्टचा डिफरन्स आहे. हा व्होल्टेजचा डिफरन्स असेल तर त्याच्यामध्ये अँपियरचा सुद्धा डिफरन्स पडतो आणि ह्या वाइंडिंगवर लोड पडतो, म्हणजे त्या वाइंडिंगचा मोटर करंट जास्त ओढून घेते. जर एका वाइंडिंगचा करंट जास्त ओढून घेत असेल तर ती जळायची भीती असते. पण काही ठिकाणी ऑप्शनच नाही शेतकऱ्यांना, म्हणजे येताना वरनच व्होल्टेजच कमी येतं. त्यामुळं जर एखाद्या फेजचं खूप 150 वगैरे येत असेल तर हा जो SPPचा डिफरन्स आहे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता वाढवून. तर ही त्याची सेटिंग आहे. तुम्ही 70 बाय डिफॉल्ट राहू द्या. जर एखाद्या ठिकाणी थ्री फेज लाईट असतानाही SPP दाखवत असेल तर हा डिफरन्स वाढवू शकता. तुम्हाला अतिशय सिक्युअर पाहिजे, म्हणजे जरा जरी व्होल्टेज एखाद्या फेजचं कमी आलं तर लगेच बंद व्हायला पाहिजे, तर हा तुम्ही अगदी कमी सुद्धा करू शकता. हे तुम्हाला सेटिंग दिलेलं आहे. हे आता मी 70 ऍक्सेप्ट केलं. रिव्हर्स फेज, आता काही जणांचं म्हणणं आहे हे सध्या ऑन आहे तर थ्री फेज लाईट असताना किंवा टू फेज लाईट असताना जर हे रिव्हर्स फेज दाखवत असेल, थ्री फेज लाईट असताना रिव्हर्स फेज दाखवलं तर आपण दोन वायरी अदला बदल करायच्या ॲटोच्या. ह्या ॲटो आहे, ॲटोकड लाल पिवळ्या निळ्या वायरी गेले, त्यातल्या ह्या ॲटोच्या लाल आणि निळी वायर आतमध्ये ज्या सगळ्यात पहिल्या तीन वायर आहेत त्या लाल आणि निळी वायर इथून अदला बदल करायची. जर टू फेज मध्ये रिव्हर्स फेज दाखवत असेल तुमची मोटर टू फेज मध्ये, टू फेज लाईट आहे तरीही जर खूप जास्त व्होल्टेज डिफरन्स आला तर हे रिव्हर्स फेज बंद करू शकतो. ह्या इतक्या सगळ्या सेटिंग का दिलेत तर आजकाल वरून येणारा सप्लाय हा अतिशय काही ठिकाणी अगदी 220 230 व्होल्टेज येतंय, काही ठिकाणी 500 550 होईल. पाणी संपल्यावर 8 घेते, तर मी एक 9ची व्हॅल्यू इथं सेट करतो. इथं मी जो काय आकडा सेट करेल हे खालचं लिमिट राहील. आता तुमची मोटर 8 घेते तर मी इथं 9 सेट करतो. हे बघ, हे झालं सेट, ऍक्सेप्ट. म्हणजे 9च्या खाली अँपिअर गेलं थ्री फेज लाईट असताना की हे ड्राय रन म्हणून बंद करणार. थ्री फेज ओव्हरलोड, आपली मोटर 10 अँपिअर करंट घेते, मला सेफ्टी साईड काय करणार, करंट वाढला तर बंद करायचंय, तर मी इथं 14 सेट करतो, म्हणजे जेणेकरून 14च्या वर गेलं तर ते बंद करणार, म्हणजे मोटरची सेफ्टी राहील. हे बघ, 14 झालं. हे बघा आता मी काय केलंय, 8 आणि 14ची बाउंड्री घालून दिली ऑटोला, म्हणजे थ्री फेज मध्ये 8च्या खाली गेलं तर ड्राय रन बंद करेल, 14च्या वर गेलं तर ओव्हरलोडनं बंद करेल. सेम टू फेज मध्ये, टू फेज मध्ये ऑफकोर्स मोटर करंट जास्त घेणार 18, तर मी टू फेजचं सेटिंग आहे हे तुमच्या प्रत्येक मोटरचा हा वेगळा असतो करंट, आपण इथं बसून सांगू शकत नाही. तुम्हाला साधारणतः आयडिया येते की थ्री फेजला किती घेते, टू फेजला किती घेते, मग खालची व्हॅल्यू मग वरची व्हॅल्यू हे तुम्ही तिथं पाहिजे तशी तुम्हाला सेट करू शकता. आता टू फेज मध्ये साधारणतः मोटर माझी 18 घेत असेल तर मी एक इथं 14 सेट करतो, जेणेकरून 14च्या खाली गेलं तर त्यानं ड्राय रन बंद करावं. तर टू फेजचा करंट हा मी 14 सेट केला ड्राय रनचा. आता टू फेजचा ओव्हरलोडचा करंट आता 18 घेते, म्हणजे ऑफकोर्स मला 18 पेक्षा जास्त, तर मी इथे एक 24 अँपिअर सेट करतो, जेणेकरून टू फेज मध्ये 24च्या वर अँपिअर गेलं मोटरचं तर हा बंद करेल. वाढवण्यासाठी मी हे बटन दाबून धरतोय, कमी करण्यासाठी हे बटन दाबून धरायचं, हा अँपिअर वाढत चाललाय. तुम्हाला बटन दाबलं की कमी जास्तचा अंदाज येतो. हे सायकलिक आहे, म्हणजे 70 पर्यंत जाऊन परत गोल फिरतं, त्यामुळे इकडचं इकडं बटन तुम्हाला कमी जास्त कसंही करू शकता तुम्ही.
हे 24 मी केलं. आता पुढं हाय व्होल्टेज, मला माझ्या मोटरचं प्रोटेक्शन करायचं आहे हाय व्होल्टेज पासून, तर साधारणतः 450 म्हणजे हे 600 आहे. हे पाहिजे तसं मी तुम्हाला एक मी हे 580 सेट केलं म्हणजे काय करणार ना, 580च्या वर व्होल्टेज गेलं तर बंद करेल. तसंच लो व्होल्टेज बाय डिफॉल्ट सगळ्या सेटिंग ह्या बायपास असतात, हे बायपास आहे. मी इथं 220 सेट करतो, जेणेकरून 220च्या जर खाली अँपियर आलं तर हे बंद करेल. तर आपण 220 आणि 580 हे जी बाउंड्री घालून दिली, 220च्या खाली आलं तर बंद कर, 580च्या वर गेलं तर हाय व्होल्टेजनं बंद कर. Power on delay आता हा 5 सेकंदाचा आहे बाय डिफॉल्ट. मला जर बाबा अगदी 999 सेकंदापर्यंत, 999 सेकंद म्हणजे तुमचे 600 सेकंद म्हणजे 10 मिनिट, म्हणजे जवळजवळ 12-13 मिनिटापर्यंत तुम्ही हे सेट करू शकता. मला एक साधारणतः लाईट आल्यानंतर 20 सेकंदानं मोटर चालू करायची, जो काय टाइम आहे हा सेकंदमध्ये तुम्ही सेट करू शकता. त्यानंतर पुढचा मेनू स्टार डेल्टा टाइम, हा फक्त स्टार आणि डेल्टा स्टार्टरसाठी सेमी ऑटोमॅटिकसाठी, त्यामुळे ही काय सेटिंग मी आता करत नाही. त्यानंतर पुढचा मेनू टच टाइम, हा टचिंग कॉन्टॅक्टर आहे. बाय डिफॉल्ट 11 सेकंद ह्याचं टायमिंग आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर करू नका, पण ह्याला शक्यतो काय हलवू नका तुम्ही, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ऑन टाइम, जर तुम्हाला गरज आहे मोटर थंड ठेवायची तर हा ऑन टाइम तुम्ही मिनिटामध्ये 1 मिनिट ते 999 सेकंद, हे तुम्ही 2 तास चालू 2 तास बंद, मी सध्या ऑफच ठेवतो. ऑफ टाइम हा पण बंद ठेवतो, रिस्टार्ट टाइम हा पण बंद ठेवतो मी गरजेनुसार. SPP value ह्याला पण तुम्हाला काहीच हात लावायचा नाही. रिव्हर्स फेज, जर लाईट सिंगल फेज आहे आणि खूप हाय व्होल्टेज आहे, म्हणजे टू फेज लाईट असताना जर रिव्हर्स फेज दाखवत असेल तर हे रिव्हर्स फेज तुम्ही बंद करून ठेवू शकता, त्याचा काही विषय येत नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या टू फेज थ्री फेज पॅनलच्या बेसिक सेटिंग करणार आहोत. ह्याच्या व्यतिरिक्त काय डाऊट आला तर आपल्या स्क्रीनवर खाली कस्टमर केअरचा नंबर दिलाय, फोन करा. पण शक्यतो या प्रकारे तुम्ही केलं अतिशय सोपं आहे, फक्त 3 बटनानं सेटिंग होतात. आता एखाद्या वेळेस तुम्हाला जमलं नाही, तुमची काही चुकीची सेटिंग लागली तर तुम्ही पूर्ण सप्लाय बंद करा. बंद केल्यानंतर हे मेनू, हे दोन्ही बटन ही बंद मध्ये ठेवा, टू फेजचं आणि थ्री फेजचं. मेनूचं बटन दाबून धरा आणि पॉवर सप्लाय ऑन करा. डिफॉल्ट लिहून येईल. डिफॉल्ट लिहून आलं की सगळ्या सेटिंग ह्या रिसेट होतील, म्हणजे सगळ्या सेटिंग ह्या बंद होतील. चुकून तुमच्या हातून काय चुकीची सेटिंग लागली असेल तर ती बंद होईल. तुम्हाला परत काय करायचं असेल तर तुम्ही परत जाऊन मेनूमध्ये करू शकता.
ह्याच्यामध्ये आपण थोडंसं स्मार्टनेस दिलाय. आता हा डिफॉल्ट केल्यानंतर ड्रायरन म्हणजे ड्रायरन आणि ओव्हरलोड ही तर सगळ्यात महत्वाची सेटिंग आहे, तर हा ऑटोमॅटिक सेट करून घेतो. जर तुम्ही डिफॉल्ट केलं आणि त्यानंतर थ्री फेजला एकदा मोटर चालली, ह्याची हे ऑटोमॅटिक सेट करतो. टू फेजला तुम्ही हा स्टार्टर जोडला, तुम्हाला ह्याच्यामध्ये जाऊन कुठल्याही सेटिंग काही जर गरज असेल तर, नाहीतर हा इतकं स्मार्ट दिलाय की तुमचं ड्रायरनचं करंट, ओव्हरलोडचं करंट, हा जे काही मोटरचा करंट आहे त्याच्याप्रमाणे हा स्वतःचे स्वतः ऑटोमॅटिक सेट करून घेतो. तुम्हाला अगदी सेटचं बटन पण दाबायची गरज नाही. थ्री फेजमध्ये हा ऑटोमॅटिक सेट करून घेतो, टू फेजमध्ये ऑटोमॅटिक सेट करून घेतो. तुम्हाला फक्त एकदा रिसेट करून मोटर चालू करायची. त्यामुळे तुम्हाला जर मेनूचं अवघड वाटत असेल तर आज जाऊन काही करायचीही गरज नाही. पण तुमच्या साईटवर काय एक्सेप्शनल कंडिशन असेल आणि त्यामध्ये तुम्हाला जर तुमची मोटर चालू ठेवायची असेल, प्लस त्यामध्ये पण तुम्हाला तुमच्या मोटरचं प्रोटेक्शन करायचं असेल तर तुम्ही सेटिंग ह्या वापरू शकता. धन्यवाद.